मी हेमंत सर आपल्या यूट्यूब चॅनलवर MASTERMIND स्पर्धा परीक्षा केंद्र ढाणकी इथं आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण जे चॅप्टर शिकणार आहोत त्याचे नाव आहे लसावी व मसावी. हा चॅप्टर बघितल्यानंतर तुम्हाला मी असं विश्वासात मी सांगतो की तुम्हाला यानंतर कुठलेच प्रश्न लसावी आणि मसावीचे पाहायला त्रास देणार नाही. तर लसावी आणि मसावी काढायची कशी ते समजायचे कसं. लसावीच्या आणि मसावीचा लॉंग फॉर्म तुम्हाला कदाचित माहीत असेल, तो कसा, लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजन न मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजन. आता लसावी म्हणजे काय, मसावी म्हणजे काय, याचा अर्थ म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजन आणि महत्तम सामायिक विभाजन. तर आपण सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स मारा. पहा मित्रांनो, लसावी आणि मसावी कशी काढायची. लघुत्तम म्हणजे सामायिक विभाजन आणि महत्तम सामायिक विभाजन. तर पहा, पहिला 2, 4, 6, 8 यांची लसावी आणि मसावी कशी काढायची. तर मसावी म्हणजे काय, दिलेल्या अंकापैकी, व्यवस्थित लक्ष द्या, दिलेल्या अंकापैकी लहान किंवा तिच्यापेक्षा लहान ही मसावी असते. लक्षात आलं? दिलेल्या संख्यांपैकी सगळ्यात लहान किंवा तिच्यापेक्षा लहान ही मसावी असते, कारण तिला तिच्यानी सगळ्या संख्येला भाग गेला पाहिजे. आणि मसावी म्हणजे दिलेल्या संख्यांपैकी सगळ्यात मोठी किंवा तिच्या गुणीला येणारी संख्या ही लसावी असते. आपण पहिला उदाहरण घेऊया, 2, 4, 6, 8. समजण्यासाठी छोटे छोटे अंक, नंतर मोठ्या अंकापर्यंत पोहोचलो. खूप मोठाही असेल तरी तुम्हाला त्याच पद्धतीने करावं लागणार आहे. तर पहा, मसावी काढताना 2 2 या संख्येने 4लाही भाग जाते, 6लाही भाग जाते आणि 8लाही भाग जाते. म्हणजे मसावी काय, मसावी किती, तर या संख्येची मसावी आहे 2. आता लसावी किती बघा, हा महत्वाचा विषय आहे. लसावी काढताना मसावी काढताना दिलेल्या संख्येपैकी सगळ्यात लहान संख्या 2 होती, दोन्ही सगळ्या संख्येला भाग जाते म्हणून मसावी ही 2. तर लसावी किती, 2, 4, 6. दोन्ही 4लाही भाग जाते, पण 4नी 6ला जाते का, नाही. मग 8नी जाते का, तर दोन्ही 4नी जाते, 6नी जात नाही. मग सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे, 8. तर 8च्या गुणीला करा, 8 दुने 16, 16ला दोन्ही 4नी भाग जाते, 6नी भाग जाते का, नाही. 8 या 24, 24ला 4नी भाग जाते, दोन्ही भाग जाते, 6नी भाग जाते. पहा, 8 दुने 16 केलो, 16ला भाग जाते का, दोन्ही जाते, 4नी जाते, 6नी जात नाही. मग काय केलो, 8 गुणीला 3 केलो, 8 या 24, किती, दोन्ही जाते जाते, 4नी जाते, 6 24 जाते. म्हणजे या संख्यांच्या लसावी किती, 24. आलं लक्षात? सोपं आहे. पुन्हा व्यवस्थित बघा मित्रांनो, 3 6 9 12, 3 नी 6 ला जाते, 9 ला जाते, 12 ला जाते, तर मसावी किती? 3. मसावी किती? 3. आता लसावी, लसावी पहा, आपण 12 घेतले, 12 घेतले, 12ला 3 नी भाग जाते, 6 नी भाग जाते, पण 9 नी जाते का? नाही. मग काय करायचं? 12 दुने 24, 24 ला 9 नी भाग जाते का? नाही. 12 तिया 36, 36 ला 6 नी भाग जाते, 9 चौक 36 ही होते. बघून घ्या पुन्हा, सेम टू सेम क्वेश्चन झाल्यासारखं झालं. 12 तिया 36, 36 ला 3 नी जाते, 6 नी जाते, 9 नी जाते आणि 12 नी जाते, म्हणजे लसावी किती? 36. पुन्हा असा प्रश्न पडेल तुम्हाला की सर तुम्ही 3 नीच का केले, इथं 2 नी नाही झालं तर इथे 3 नीच केले, असं का केले? तर पुन्हा तुम्हाला याच्यामध्ये सगळं क्लिअर समजून जाईल. आता इथं पहा, 3 5 7 8 ह्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जात नाही, जाते का इथं? कोणत्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जात नाही. त्यावेळेस लक्षात घ्या, आपल्याला लसावीचं सूत्र काय आहे, मसावीचं सूत्र काय आहे हा लक्षातच नाही ठेवायचा. आपल्याला लक्षात ठेवायचा मसावी आणि लसावीमध्ये काय, कारण प्रश्न जेव्हा विचारले जाते, हे झाले आपले न्यूमेरिकल म्हणजे नंबर टाईप क्वेश्चन झाले, पण ज्या वेळेस शाब्दिक प्रश्न असतात त्यावेळेस माणूस गोंधळतो. कारण प्राथमिक स्टेप पासून मी केलेला आहे, मला माहित आहे मी कुठं गोंधळत होतो आणि माझा विद्यार्थी कुठं गोंधळला नाही पाहिजे, त्याच्यासाठी मी तुम्हाला परिपूर्ण सांगतो आहे. एवढं मी तुम्हाला प्रत्येक, मी दुसऱ्या चॅनलवाल्यांसारखा किंवा प्रत्येक क्लासेसवाल्यांसारखा बोलत नाही, मी स्वतः बोलतो की ऑफलाईन क्लासेसमध्ये जेवढं प्रॉफिट आहे तेवढं ऑनलाईन क्लासेसमध्ये नाही आहे. तरी पण मी आपल्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण तुमच्या जर चुका झाल्या मित्रांनो तर माझ्याकडे तुमच्या नोट्स नाही, तुम्ही माझ्यासमोर राहणार नाही, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला समजवू शकणार नाही. आणि समजवता तेव्हाच जास्त येते जेव्हा तुम्ही तुमच्या चुका कुठं होत आहेत हे कळेल. असो, 3 5 7 8 यांच्या मसावी किती? तर यांच्या मसावी 1, कारण ह्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाताना दिसत नाही. 3 5 7 8 ला जाते का? नाही. मग आता बघा, 3 नी 5 ला जात नाही, 7 ला जात नाही, 8 ला जात नाही, 5 नी 7 ला जात नाही, 8 ला जात नाही, 7 नी 8 ला जात नाही. मग मी तुम्हाला सांगितलं सगळ्यात मोठी संख्या पकडा, पकडली आपण सगळ्यात मोठी संख्या. आता 8 दुने 16 केला तर एकही संख्येला भाग जात नाही. 8 त्या 24 केला तर 7 न 5 ने जात नाही. पहा, 8 त्या 24 केला जाते का? नाही. 8 पंचे 40 केला 3 नी जाते का? 8 7 56 केला तर 3 नी 5 नी जाते का? नाही. म्हणजे काय करावं लागेल तर लक्षात घ्या, काल मी फ्रॅक्शन मध्ये सांगितलं होतं ना, फ्रॅक्शन मध्ये मला काही कमतरता वाटली मुलांची, त्याच्यामुळे मी तुम्हाला हा लसावीचा चॅप्टर घेत आहे. सगळ्या संख्यांचा गुणाकार हाच यांच्या लसावी असेल. तर 3 पाची 15 न 7 8 56, 15 गुणिला 56, 15 सखे 90च्या 0 हातचे 9, 15 पाची 75, 75 न 9 86, 860. आता कुणाला गोंधळ वाटेल की सर एवढा मोठा लसावी असेल का? 100% तोच असेल, दुसरा होणार नाही. आणि करताना तुम्ही पाहून घ्या, जर परीक्षेमध्ये ऑप्शन आला 430 तर 430 ला भाग जाते का पाहून घ्या, याच्याने जात नाही. तुम्हाला अजून वाटेल की सर अजून लहान होऊ शकत होता ना, म्हणजे 860 4 वेळा गुणल्यानंतर, एवढा वेळा गुणल्यानंतर येते, पुन्हा कमी गुणल्यानंतर येऊ शकते ना सर? नाही होत. बघा 430 च्या अर्धे 215 करू, 3 नीच भाग जात नाही, 5 नी भाग जाते, 7 नी भाग जात नाही. म्हणजे असं कधीच होणारच नाही तुमच्यानी, कधीच कोणत्याही मुलांनी असं होणार नाही की त्याला पर्याय दुसरं उरणार नाही. नंतर पहा 6 12 18 24 ह्या एकाच पाड्याच्या भाषा दिसतात. पहा 6 इंदुने 12, 6 ते 18, 6 4 24. बरं, मग यांच्या मसावी किती मित्रांनो? तर 6, कारण 6 आणि भाग जाते ना सगळ्या संख्येला. आता राहिला 6 12 18 24, एकाच पाड्याच्या भाषा दिसल्या आपल्याला. मग 24च्या करा, 24 ला 18 नी भाग जाते का? नाही. 12 नी जाते ना 6 नी जाते. 24 दुने 4 दुने 8, 24 दुने 48, 48 ला 18 नी भाग जाते का? नाही. मग 3 नी करून पहा, जागेवरच करावं लागेल तुम्हाला, फक्त शिकायसाठी समजायसाठी एवढा स्लो घ्यावा लागत आहे. जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला परिपूर्ण समजेल. 4 त्या 12 2 हातच्या 1, 3 दुने 6 आणि 1 7, 18 4 72, 24 त्या 72, 12 सकम 72, 12 सकम 72, म्हणजे दोन्ही पाड्यात येते. म्हणजे लसावी किती मित्रांनो? 72. आता आपण शाब्दिक उदाहरण घेताना ह्या सगळ्या गोष्टीचा मी कन्व्हिन्स क्लिअर करून देतो तुम्हाला, कारण लसावी मसावी काढताना ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. बघा मित्रांनो, जर पूर्णांक पूर्णांकामध्ये असेल तर लसावी मसावी कशी काढायची लक्षात द्या. ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत मसावी काढताना आणि लसावी काढताना. जर लसावी काढायची आहे तर वरच्या संख्येची लसावी, लसावी काढायची आहे तर काय, वरच्या संख्येची लसावी, तर 5 7 8, 5 7 8 ची लसावी काय होईल? 7 5 35 न 35 8 35 दुने 70 न 7 28, 280. आणि यांची मसावी, लसावी काढायची आहे तर वरची लसावी ना खालची मसावी, 7 8 9, 7 8 9 ची मसावी किती तर 1. पुन्हा मसावी जर काढायची आहे, मसावी जर काढायची आहे तर खालची मसावी. बघा आमची लाईट गेल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला मला. हा, तर काय सांगत आहे बघा व्यवस्थित. हा, 7 8/7, 7/8 आणि 8/9 यांची लसावी काढत असताना काय करावं लागेल आपल्याला? वरच्या संख्येची लसावी जर काढायची आहे तर वरच्या संख्येची लसावी काढा जशीची तशी लिहा, आणि मसावी खालच्या संख्यांची. हा, लसावी काढताना वरच्या संख्यांची लसावी काढायची, मसावी काढताना वरच्या संख्येची मसावी काढायची. लक्षात घ्या, छेद अंशपेक्षा लक्षात ठेवायच्या. लसावी काढताना मी लिहून देतो, लसावी काढत असताना, लसावी काढताना व्यवस्थित पहा मित्रांनो, लसावी काढताना अंशाची लसावी आणि छेदाची मसावी हे समजणे आवश्यक आहे. परीक्षेत त्याच वेळेस आपली घोंगडी होते. वरच्या संख्येची लसावी काढायची, वरच्या संख्येची लसावी, खालच्या संख्येची मसावी. मसावी काढताना अंशाची मसावी, छेदाची लसावी, दोनही ऑप्शन परीक्षेत असतात मित्रांनो, दोनही ऑप्शन परीक्षेत असल्यामुळे त्रास जाते. ठीक आहे, तर पहा आता यांची आपल्याला काय काढायची आहे सांगितलं तुम्हाला. आता अंशाची लसावी आणि छेदाची मसावी. मसावी काढताना अंशाची मसावी, अंशाची मसावी आणि छेदाची लसावी. चुकलं माझ्या इथं, अंशाची लसावी, हा बरोबर आहे, अंशाची मसावी म्हणजे इथं मसावी काढावं लागेल. 5 7 8 ची मसावी आहे 1. पहा भाग जात नाही, 5 7 8 ला कोणत्याच कॉमन अंकाने भाग जात नाही. ज्या संख्येच्या सामायिक काहीच नाही त्यांच्या एकच असते. 7 8 9 ची लसावी, तर 7 8 9 ची लसावी रेग्युलर अंक आहेत, विचारच नाही करायचा, तिघांचाही गुणाकार करून घ्यायचा. 7 8 56, 56 गुणिला 9, 9 6 54 4 हातचे 5, 9 5 45 5 50, 504. ही झाली यांची लसावी मसावी. याच्या पहा लसावी काढायची आहे, 3 5 7 ची लसावी काढा. 3 5 7 ची लसावी किती, 3 5 7 ची लसावी किती, 3 5 15, 15 7 105. यांची मसावी किती, 16 12 18 ची मसावी किती, तर 2, 2 नी 16 ला भाग जाते, 12 ला भाग जाते आणि 18 ला भाग जाते, म्हणजे 2. आता मसावी, तर मसावी काढताना 3 5 7 ची मसावी किती, तर 1. 16 12 18 ची लसावी किती, तर पहा सगळ्याला संख्येला भाग जाते म्हणून सगळ्यात मोठा अंक घ्या. 18 दुने 36, पण भाग जात नाही. 18 तिया 54, 16च्या पाड्यात येते का नाही. तुम्ही त्याला अशा पद्धतीने करू शकता. पुन्हा एकदा सांगतो, 8 6 9 भाग जाते का नाही. 9 सक 54, 8 सकम 48, 9 8 72, 12 सकम 72, म्हणजे 144 ही लसावी होते. पहा, कारण आपण दोन्ही कमी केलो, सगळ्यात लहान संख्या आणलो, दोन्ही मल्टिप्लाय केलेला आहे सगळ्या संख्याला. 9 8 72, 6 भाग जाते, मोठ्या अंकाच्या काढायच्या आपल्याला, तर काय केलं होतं, दोन्ही डिवाइड केलं होतं, 72 दुने 144 आला आपला लसावी. हा हे पहा, प्रत्येक वेळेस तसाच प्रश्न अशा प्रकारचा असला काय करायचा, 8 4 32, 32 आणि 3 35 बटा 8. हा याच्या याच्यासोबत गुणाकार होते, याच्या याच्यासोबत बेदुने 4 आणि 1 5 बटा 2, इकडे 6 4 24 1 25 बटा 4. लसावी पहिले लसावी लिहायला पाहिजे होतं, पण मी लसावी मागे लिहिलो. तर लसावी पहा, लसावी काढत आहोत 35 5 25 ची लसावी काढायला सगळ्यात मोठा आकडा कोणता आहे 35. 35 ला 5 ने भाग जाते, 25 ने जात नाही, तर 35 दुने 70, 35 तिया 105. हा आपल्याला माहित आहे 25 असल्यामुळे 0 आणि हे पाहिजे, तर काय होईल 35 5 175, 175 ते हे झाली, काय झाली लसावी झाली. आता यांची मसावी 8 2 4 नी 2 नी भाग जाते कॉमन, म्हणजे 2 ही झाली मसावी. असा एक ऑप्शन राहू शकते तुम्हाला याच्यामध्ये. बे आठी 16, बेसाती 14, 1/2. ठीक आहे, असाही ऑप्शन राहू शकते, नाही राहणार असा नाही, कारण विचारलं अपूर्णांकामध्ये आहे तर तुम्हाला उत्तर हे पूर्णांक अपूर्णांकामध्ये देईल तो. आता मसावी काढायची आहे. 35 5 25 ची मसावी काय आहे? 5. 35 5 25 ची 5 ने भाग जाते. लसावी काय आहे? 8 2 4 ची 8. हे झालं उत्तर. मला वाटते समजलंच असेल ना, समजायलाच पाहिजे. असे आणखी तुम्ही 2 ते 4 उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करा. आपण दुसऱ्या म्हणजे ह्याच टॉपिकामधल्या सगळ्या गोष्टीवर जाणार आहोत. आपण शाब्दिक सुद्धा उदाहरण घ्यायचे आहे. व्हिडिओ मोठा करून काही अर्थ नाही. पूर्ण दिसत आहे? हा, बघा मित्रांनो, 4/7, 4/5, 4/6 आणि 4/3 यांच्या लसावी काढताना सगळ्यांच्या घात, सगळ्यांचा जो पॉवर आहे तो वेगळा वेगळा आहे ना, संख्या कोणती आहे? कॉमन आहे. तर संख्या कॉमनच आहे. लसावी काढताना आणि मसावी काढताना संख्या सारखीच राहील. पण लक्षात घ्या, लसावीला सगळ्यात मोठा पॉवर कोणता आहे इथं? 7. मसावीला सगळ्यात कमी पॉवर कोणता आहे? 3. लक्षात आलं? काय घ्यायचं? पॉवर जो संख्या मोठी आहे तो लसावीचा पॉवर राहील, मसावीच्या सगळ्यात लहान संख्या राहील. एक्झाम्पल मध्ये पुन्हा 7, 7च्या पॉवर काढताना काय होईल? 7ची लसावी काढताना सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? 3 8 9 2 मध्ये 9, तर लसावीचे काय राहील? सगळ्यात मोठा अंक. मसावी कोणती राहील? सगळ्यात लहान कोणती आहे? 7 बटा 7 पॉवर 2, 7च्या स्क्वेअर, तर हे राहील. आता मायनस मध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते मुलांना की जेवढा अंक लहान राहील मायनस मध्ये तेवढा तो मोठा असते. तर लसावी काय होईल या संख्यांची? -1, 5च्या पॉवर -1 लसावी. आणि मसावी काय होईल? सगळ्यात मोठा अंक 5च्या पॉवर 15. हा तुम्हाला जाणून उदाहरण घेण्यात आलंय, कारण मुलं याच्यामध्ये चुकतात की -15 घेऊन घेतात, मोठा अंक कोणता आहे लसावीसाठी तर 15 म्हणतात, तर हे मसावी राहील. तर लसावी कोणती राहील? तर सगळ्यात लहान अंक, कारण यांना सिम्बॉल कोणता आहे? मायनसचे आहे. एवढं लक्षात ठेवा. आता आपण हे उदाहरण घेणार आहोत. पहा, शाब्दिक उदाहरण आपल्याला भरपूर घ्यायचे आहेत, 7 ते 8 प्रश्न, पुन्हा अजून 3-4 प्रश्न येतील मित्रांनो. काय म्हणते? दोन संख्यांच्या लसावी 1920 आहे व मसावी 16 आहे. जर त्यातील एक संख्या 128 आहे तर दुसरी संख्या कोणती? सगळ्यात पहिले काय करायचं, लसावी आणि मसावी दिलेली आहे मित्रांनो आपल्याला. पहिल्या प्रश्नाचं उत्तर सॉल्व्ह करतो आहोत आपण. 1920 आहे व मसावी 16 आहे, तर त्यातील एक संख्या 128 आहे म्हणते, म्हणजे 1920 गुणिला 16 करा, ही लसावी आहे आणि ही मसावी आहे, लक्षात घ्या. तुम्हाला हे चारही उदाहरण त्याच्यासाठीच बनवून दिलेले आहेत. आणि एक संख्या 128 आहे, 128 नी ह्या संख्येंना भागायचे, कारण एक संख्या दिलेली आहे, दुसरी संख्या आपण यांना भागल्यानंतरच प्राप्त होईल. तर बघा, सगळ्यात मोठा प्रश्न मुलांचा असते, सर 128 नी मला माहित नाही आहे कशाने भागावं, हे सम दिसते, ही सगळ्या सम दिसतात तर भागा, पण मला माहित आहे, मी सरळ करून देतो. सोडी आठी 128, सोडी आठी 128 होतात, मला माहित आहे, त्याच्यामुळे मी ते केलं. आता याच्यासोबत याला भागायचं कसं, 8, 8 दुने 16, किती उरले 3, 8 चौ 32, 0, 0च्या 0, म्हणजे दुसरी संख्या कोणती असेल मित्रांनो, तर ती 240 आहे. हा पहिल्या प्रश्नाचा उत्तर झाला. आता दुसरा काय म्हणते, दोन संख्यांचा गुणाकार 960. आता इथं दोन संख्येचा आपल्याला गुणाकार करावा लागला होता, आता डायरेक्ट त्यांनी गुणाकारच दिलेला आहे, कोणतीही संख्या असू शकते, ते 960 होऊ शकते, 450, 480 गुणिला दोनही असू शकते, आपल्याला माहित नाही, पण त्यांनी त्या दोन संख्येचा काय दिलेला आहे, गुणाकार दिलेला आहे व त्यांच्या मसावी किती आहे म्हणते, 8 आहे म्हणते. दोन संख्येचा गुणाकार 960 आहे व त्यांच्या मसावी 8 आहे, तर लसावी किती, याला भागा, 8 1 8, 5 1, 8 दुने 16, तर लसावी किती होईल मित्रांनो, 120 होईल. आलं लक्षात? पहा पुन्हा तिसरा. आता हे प्रश्न खूप महत्वाचे आहेत, ह्या प्रश्नांना व्यवस्थित लक्षात ठेवा. ती मोठी संख्या कोणती जिला, हा जिसे लिहिला इथं, जिला 10 12 15 ने भागल्यानंतर प्रत्येक वेळेस 7 9 12 येईल. तर 10 12 15च्या लसावी काढा मित्रांनो, 10 12 15, हा इथं जागा उरली पाहिजे ह्याही प्रश्नासाठी, मी इकडे करतो. 10 12 15च्या आपण काढू लसावी. बघा 10 12 15 लसावी काढताना ह्या एक लक्षात ठेवा, असा स्टँडच्या काढत असाल, मी ज्या प्रकारे काढतो त्याच प्रकारे काढा असं म्हणायचं नाही. त्यावेळेस सांगितलं तेही सोपीच आयडिया आहे, इथंही करू शकतो आपण 10 15नी, हा पण जास्तीत जास्त मुलांना समजावं याच्यासाठी 10 12 15, 10 12 15ला काय होते, 10 12 न 15 मध्ये दोन संख्या मोठ्या आहेत, 12 15, तर 12 15ला कोणत्या संख्येने भाग जाते, 3नी, 10 जसेचे तसे, 3 चौ 12 न 3 पाची 15, नंतर 10 न 5 मोठी संख्या आहे तर 5नी भाग जाते, 5 दुने 10, 4 जसेचे तसे, 5 1 5, नंतर 2 नी 4ला भाग जाते, 2 1, इथं 2, इथं 1, इथं पुन्हा 2 1 1. आता यांच्या गुणाकार करायच्या, 3 5 15, 15 दुने 30, 30 दुने 60. आता काय याच्या लसावी काढलो आपण, प्रत्येक वेळेस 7 9 12 येईल म्हणते, म्हणजे इथं 7 उरतात म्हणते, इथं 9 आणि इथं 12 उरतात म्हणते. तर पहा इथं सगळ्या संख्यांच्या कॉमन आहे मित्रांनो, किती कॉमन आहे पहा, फरक आहे कॉमन 3.
आहे कॉमन 3. ह्या सगळ्या संख्यांच्या कॉमन 3 आहे, तर ह्या संख्येला 3ला मायनस करा, किती उरलेत? 57. 57ला जर 10ने भागले तर उरतात 7, 12ने भागले तर उरतात 9 आणि 15ने भागले तर उरतात 12. बघून घ्या, आला लक्षात? पुन्हा दुसरा प्रश्न पहा, हे प्रश्न घेऊ आता, तो हाही तसंच आहे. ती मोठी संख्या कोणती जिला 2, 4, 6, 8, 16 ने भागल्यानंतर 1, 3, 5, 7, 15 उरतात? 2, 4, 6, 8, 16. पहा 2, 4, 6, 8, 16 ने भागल्यानंतर, विभागल्यानंतरही प्रश्न असू शकते. भागाकार, विभागणे, विभाजन करणे, डिव्हिजन करणे हे एकच शब्द आहेत. 2, 4, 6, 8 तर दोन्ही भाग जाते, बे एक बे. तुम्हाला सांगितलं 16च्याही घेऊ शकता. 16 दुने 32 जाते का नाही, 16 तिया 48 जाते, असंही करू शकता. पण पुन्हा हे पद्धत मी एकदा सांगून देतो. बे एक बे, बे दुने 4, बे तिया 6, बे चौ 8 आणि बे आठी 16. पुन्हा कशाने भाग जाते? दोन्ही, 1 1 3 2 4. पुन्हा कशाने भाग जाते तर दोन्ही, 1 1 3 1 2. आता कोणत्याच संख्येला भाग जात नाही, 3 आणि 2 जसेचे तसे आणा इथं. पहा बे दुने 4, 4 दुने 8, 8 तिया 24, 24 दुने 48. ना काय म्हणते प्रश्न? भागल्याने 1 3 5 7 15, 1 3 5 7 15 उरतात. 1 3 5 7 15 यांच्यामधलं अंतर पहा, सगळ्या संख्यांच्या अंतर 1 आहे कॉमन, त्या 1ला इथून मायनस करा, ते संख्या आहे 47. आलं असेल लक्षात तुमच्या मित्रांनो? स्पर्धा परीक्षेमध्ये काही जास्त हार्ड आहे नाही, फक्त त्याला प्रेमाने समजा, प्रेमाने ते सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण सोपं ते सोपंच असतं. सांगायला थोडीशी वेळ लागत असेल पण पहा किती लवकर निघतात उत्तर. पुन्हा प्रश्न घ्यायचे आहेत आपल्याला, ठीक आहे. पहा मित्रांनो, हे प्रश्न सुटले होते. माझ्याकडे एकच विद्यार्थी आहे, तो आठवण करून देते मला प्रत्येक वेळेस. तर लसावी मसावी कशी करायची यांची? तर सर यांची लसावी मसावी कशी? तर पहा लसावी काढायची आहे तर इथं कोणते कोणते अंक आहेत ते पाहायचे. 2 3 5, इथं 2 आहे, इथं 2 2 2 आहे, सगळीकडे 2 आहे, कॉमा द्यायचा. 3 आहे, आहे, 5 सगळीकडे आहे, आहे. आता नंतर काय 7 आहे. आता यांचे 2च्या सगळ्यात मोठा पॉवर पाहायचा. 2च्या सगळ्यात मोठा पॉवर किती आहे इथं? 3च आहे, तर 3 गुणाकार राहील. हा 3च्या सगळ्यात मोठा पॉवर काय आहे? 5 आहे. 3च्या पॉवर 5 राहील, इंटू करा, इंटू द्यायला पाहिजे होतं इथं. 5च्या सगळ्यात मोठा पॉवर काय आहे? तर 5ला पॉवर 2 आहे, 7च्या सगळ्यात मोठा पॉवर काय आहे? तर 9 आहे. हा झाला लसावी. आता मसावी काय? तर तेच 2 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 7, पण सगळ्यात कमी पॉवरवाले पाहायचे, ज्यांच्या पॉवर सगळ्यात लहान आहे, ज्यांचा घात सगळ्यात लहान आहे. तर इथं सगळ्यात लहान काय? 2च्या घात सिंगल आहे. 3च्या घात सगळ्यात लहान काय आहे? तर 3 आहे. इंटू 5च्या घात सगळ्यात लहान काय आहे? तर सिंगल 5 आहे ना. 7च्या घात सिंगल 7 आहे. तर हा झाला यांच्या मसावी. ह्या प्रश्नामध्ये पहा, 2 3 5 9, 2 3 5 9, 2 3 5 9, म्हणजे लसावी काय येईल? 2 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 9 लसावी. लक्ष द्या, सगळ्यात कमी पॉवर, सगळ्यात जास्त पॉवर लसावीच्या काढताना काय आहे? 2च्या पॉवर 4, 3च्या पॉवर 5, 5च्या पॉवर 6 आणि 9च्या पॉवर 7. तशीच मसावी 2 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 9 काय येईल? 2च्या पॉवर सगळ्यात कमी लहान आहे सिंगल, 3च्या 2 म्हणजे घात 2, 5च्या घात 6, 5च्या घात 3, 5च्या पॉवर सिंगलच आहे, 9च्या 9 सिंगलच आहे. तर हा झाला मसावी. लक्षात आलाच असेल तुम्हाला. हा सोपा आहे ना? वाटते की नाही वाटत सोपं? बघा मित्रांनो, आता आपण ह्या पुन्हा पहिले 4 प्रश्न घेतले होते, आता 5 6 7 8 घेऊ. पहा, मधातच तो आला असं समजा नको, प्रत्येक वेळेस नवीन नवीन प्रश्न असेल तेव्हाच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यात मजा येईल. व्हिडिओमध्ये नवीन नवीन प्रश्न असतील तेव्हाच मजा येईल तुम्हाला, नाहीतर येणार नाही. त्या अगोदर आपल्या चॅनलला पुन्हा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स मारा. पहा काय म्हणते, ती संख्या कोणती? पहा, त्यावेळेस मोठी लिहिली होती, इथं संख्याच लिहिलेली आहे आणि इथं लहान लिहिलेली आहे. ह्या सगळ्यांच्या कॉम्बिनेशन क्लिअर सांगतो मी तुम्हाला. ती संख्या कोणती असेल जिला 30 48 64, 30 48 64 ने भागले असता प्रत्येक वेळेस 12 शिल्लक उरेल म्हणते. तर 30 48 64 चे आन्सर काढा. 30 48 64 ची लसावी काढा. 48 64 ची लसावी काढायची. कितीने भाग जाते 30 48 64 ला? माझ्या मते पहिले 2 नी देईन मी, कारण मला सगळ्यात पहिले सम दिसायल्या. 24 64 आहेत तर 32, मग 15 24 32, 24 आणि 32 ला माझ्या मते 8 नी भाग जाते. 8 15 जसेचे तसे, 8 टिया 24, 8 चौ 32, नंतर 3 नी भाग जाते, 3 5 15, 1 4, पुन्हा 5 आणि 4 कॉमन येतील. पहा, बेआटी 16, सोडतिया 48 न 5 चौ 20, 48 गुणिला 20 म्हणजे किती झाले?
48 दुने 96, 960. आता प्रश्नामध्ये काय म्हणत आहे, त्यावेळेस आपण मायनस करत होतो, लक्षात द्या, त्यावेळेस प्रत्येक संख्येला एवढे उरतात म्हणून सांगत होतं. आता तसं नाही म्हणत आहे, प्रत्येक वेळेस संख्येला भागल्यानंतर 12 शिल्लक राहिले पाहिजे म्हणते. मग हे संख्या करायची, या संख्यामध्ये याड म्हणजे प्लस करायची, तर उत्तर आलं आपलं 972. ही अशी संख्या आहे की जिला 30 नी भागल्यानंतर उरतात फक्त 12, 48 नी भागल्यानंतर उरतात फक्त 12, तर 64 नी भागल्यानंतर सुद्धा उरतात 12. काय म्हणते, ती संख्या कोणती असेल जिला 30, 48, 64 ने भागले असता प्रत्येक वेळेस 12 शिल्लक उरतील, तर ही संख्या 972. आलं लक्षात? आता घ्या दुसरा प्रश्न काय म्हणते, ती लहान संख्या कोणती जिला 16, 40, 48, 16, 40, 48 ने विभाजित केले असता प्रत्येक वेळेस बाकी 3 उरतात. तर 16, 40, 48चा भाग करा. पहा 16 मला दिसत आहे, 8 ने भाग जाते, 8 दुने 16, 8 पंचे 40, 8 सकम 48, नंतर 2, बे एक बे, 5 5, 3 3, नंतर 5 आणि 3. पहा हे सिंगल सिंगल येणार आहेत, म्हणजे 1 1, विषय करायचे नाही जास्त. 8 दुने 16, हा 5 3 15, 16 गुणिला 15, मी तुम्हाला गुणाकारामध्ये सांगितलं होतं, 15 सका 90च्या 0, 15 9 24, 240 प्लस किती उरतात, बाकी राहतात 3, 243. आहे ना सोपं? असायलाच पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगायलो प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पद्धतीचा आहे. प्रत्येक वेळेस व्हिडिओ पाहत असताना परिपूर्ण पहा, तुम्हाला परीक्षेत कुठंच त्रास होणार नाही. फक्त एवढंच करायचे, आपण एक एक दोन दोन उदाहरण घ्यायलो मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त पुस्तके चाळा आणि तिथले प्रश्न घ्या, स्वतः करून पहा, तुम्हाला सोपं वाटते की नाही ते सांगा. पहा 3 घड्याळ क्रमशः 20, 24 आणि 30 सेकंदात वाजतात म्हणते, हा तर त्या एकत्रित केव्हा वाजतील, तर त्यांचेही तसंच 20, 24 आणि 30 यांच्या काळा लसावी 2, 10, 12, 15, नंतर 3, 10 जसेचे तसे, 3 4 12, 3 5 15, नंतर 5 नी जाते भाग 2 4 1, नंतर 2 नी, नंतर 2, बेतिया 6, 6 पंचे 30, 30 दुने 60, 60 दुने 120, 120 सेकंदात, 120 सेकंदात वाजतात. म्हणजे प्रश्नात तुम्हाला असंही राहू शकते, 120 सेकंदात म्हणजे किती मिनिटात, तर याला डिवाइड 60 नी करायच्या, कारण एका 60 सेकंदाच्या 1 मिनिट म्हणजे किती मिनिटात, 2 मिनिटात. जर सेकंदात विचारलं तर 120 सेकंद आणि मिनिटात विचारलं तर 2 मिनिटात ते घड्याळी एकत्रित वाजतील. नंतर च्या प्रश्न आहे, 3 मित्र एका वर्तुळाकार मैदानाला 30, 35 आणि 40 सेकंदात पूर्ण करतात.
30, 35 आणि 40 सेकंदात पूर्ण करतात, तर ते एकत्रित केव्हा मिळतील? केव्हा मिळतील म्हणते. हा, किती मिनिट वेळानंतर मिळतील असं अर्थ त्याच्या. 30, 35, 40, 5नी भाग जाते, 5 सक 30, 5 7 35 न 5 8 40, नंतर 2 6 2नी भाग जाते, 3 7 4, नंतर कोणत्याच संख्येला भाग जात नाही, जसंचे तसे आणा, 3 7 4. पहा 5 दुने 10 जागेवर ठेवून द्या, 7 4 28, 28 तिया 20 तिया 60 न 8 तिया 24, 84, 840 सेकंद, 840 सेकंदात ते एकमेकांना मिळतील. आता सर मिनिटं किती लागतील? तर मिनिटं लागतील 840 भागीला करा 60, 6 1 6, 2 वाचले, 6 4 24, 14 मिनिटांनी ते एकमेकांना एकत्रित मिळतील. मित्रांनो आणखी भरपूर प्रश्न आहे, पण व्हिडिओ मोठा नाही व्हावा, आणखी पुन्हा मी या विषयावर येणार आहे तुमच्याकडे, त्यावेळेस सांगतो. स्पर्धा परीक्षा करत असताना छोट्या छोट्या गोष्टीच खूप महत्त्वाच्या असतात, आपण खूप मोठे मोठे प्रश्न घेतल्याने होणार नाही आहे. मित्रांनो लक्ष द्या, मी तुम्हाला सविस्तर एकदा येणारच आहे, आज उद्या किंवा परवामध्ये एकत्रित येणार आहे आणि तुम्हाला स्पर्धा परीक्षेतल्या सगळ्या छोट्या छोट्या गाईडलाईन्स सांगणार आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडत असेल की सर असं का, माझ्या वेगळं कारभार होतं, वेगळ्या कारभारात पोहोचलो, वेगळ्या क्षेत्रात पोहोचलो, त्याच्यामुळे आज ही परिस्थिती आली, मी तुमच्यासमोर येत आहे, त्याच्या मला कौतुक वाटते आहे. असे तुमच्या मला योगदान लाभत जावो आणि तुम्ही माझ्या चॅनलला नेहमी सबस्क्राईब करत जा आणि सगळ्यांना शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.